तर राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी. यंदाच्या कर्जमाफी योजनेत रकमेची कुठलीही मर्यादा ठेवली जाणार नाहीये. पूर्वीच्या योजनांमध्ये 1.5 ते 2 लाखापर्यंतची कर्जमाफीची मर्यादा असल्यामुळे अनेक शेतकरी वंचित राहिले होते. मात्र आता थकबाकीदार शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. 25 लाख शेतकऱ्यांना याचा थेट फायदा मिळणार आहे.
कर्जमाफीबद्दल सर्वात मोठे अपडेट या ठिकाणी समोर आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अखेर या ठिकाणी कर्जमाफी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे आणि कर्जमाफीचा समितीचा जो अहवाल आहे सरकारने सादर देखील केलेला आहे. आता पाहायला गेले तर सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यासाठी 10,000 कोटी रुपयाचा निधी केंद्र सरकारकडून आता महाराष्ट्र सरकारकडे प्राप्त झालेला आहे आणि आता येणाऱ्या 1 जानेवारी 2026 पासून बँकांना प्रत्येक शेतकऱ्याचं पाहायला गेलं तर 2 लाखापर्यंत जे कर्ज आहे ते आता सरसकट माफ करावे यासाठी 10,000 कोटी रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. 1 जानेवारी 2026 पासून शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या विळख्यातून अखेर या ठिकाणी श्वास मोकळा होणार आहे. गेल्या 5 वर्षापासून रखडलेली जी काही तुमची शेती संबंधी कर्जमाफी होती तर अखेर सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी माफ करण्यात येणार आहे. आत्ताच व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही सुद्धा बातमी पाहिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी नवीन वर्षाचं एक मोठं गिफ्ट या ठिकाणी देण्याचं ठरवलेलं दिसतंय. 31 डिसेंबर पर्यंत मला नेमकं कोणकोणत्या जिल्ह्याची कर्जमाफी होणार आहे हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं जाणून घेण्याचं आहे. आता सरकारने सांगितले की आपल्याला कर्जमाफी करण्यासाठी जवळजवळ 35,000 कोटी रुपयाची गरज आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून 10,000 कोटी रुपये आता मिळालेत. त्यामुळे आता फक्त या पहिल्या 14 जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी राहतात त्यांचं कर्ज पहिल्या टप्प्यामध्ये माफ केलं जाणार आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर 19 फेब्रुवारीला एकदा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्यावेळेस दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्याचं कर्ज आता माफ केलं जाणार आहे. आता या ठिकाणी पाहायला गेलं तर 31 डिसेंबरच्या आतमध्ये नेमकं कोणाकोणाचं कर्ज माफ होणार आहे, सरकारने याबद्दल नेमकं तुम्हाला काय काय सांगितले, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तुम्हाला काय काय आज निर्णय झालेत, हे 10,000 कोटी रुपये तुम्हाला कोणत्या शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती दिले जाणार आहेत, हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे सरकारच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आम्ही कर्जमाफी करण्यासाठी केंद्र सरकारला पैसे मागितले होते आणि एक पत्र देखील लिहिलं होतं, आम्हाला 10,000 कोटी रुपयाची गरज आहे, पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याला द्यावे लागणार आहेत. कालच 10,000 कोटी रुपये या ठिकाणी राज्य सरकारला केंद्र सरकारकडून मिळाले आहेत. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्याला 31 डिसेंबरच्या आतमध्ये खटाखट 2 लाख रुपये कर्जमाफ आता झालेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि तुमची कागदपत्र देखील जे आपल्या सोसायटी आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ज्या काही सोसायटी आहेत त्या सोसायटीतर्फे देखील तुम्हाला कागदपत्र देखील जमा करायला सांगितलेत. आता तुमचं नाव या 14 जिल्ह्यामध्ये आणि पहिल्या टप्प्यामध्ये येणार का, सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. आता या ठिकाणी कर्जमाफी समितीचा जो अहवाल आहे तो अहवाल देखील या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडून मंजूर झालेला आहे. आता मुख्यमंत्री साहेबांकडे त्या ठिकाणी अहवालामध्ये तब्बल 70 लाख कोटी या ठिकाणी 70 लाख शेतकरी आहेत त्या ठिकाणी अपात्र झाल्याची देखील माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. काल रात्री कॅबिनेटची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आता कर्जमाफीचा अंतिम अहवाल या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना आता जर तुम्ही एक चूक केली तर या ठिकाणी तुम्हाला कर्ज अजिबात माफ केलं जाणार आहे. आता समितीचा अहवाल देखील तयार झाल्यामुळं महत्वाचे जर तुम्ही या चुका केला तर तुमच्या स्वतःच्या पायावर दगड तुम्ही स्वतः मारून घेऊ शकता आणि तुमचं जे कर्ज माफ करण्यात येणार नाही त्याचं कारण म्हणजे सरकार आता पूर्णपणे तयार लागलेलं आहे. शेतकऱ्याकडून काही कागदपत्राची मागणी केली जाणार आहे. तुम्ही खरंच शेती पिकासाठी कर्ज काढले का, सरकार हे चेक केलं जाणार आहे. कारण सरकारला मागील 2 महिन्याच्या ज्यावेळेस कर्जमाफीबद्दल प्रश्न उपस्थित होते त्यावेळी सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये चौकशी केल्यानंतर काही शेतकऱ्यांनी आता शेती पिकासाठी कर्ज न काढता इतर त्यांच्या आता वैयक्तिक कामासाठी शेती पिकाच्या नावाखाली कर्ज काढलेलं होतं. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून कठोर चौकशी देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलंय. आता समितीचा अहवाल सबमिट झालेला आहे. आता बँकेचे जे काही कर्मचारी असतील, बँकेचे जे काही अधिकारी असतील, आता शेतकऱ्यांना पुढील 24 तासाच्या आतमध्ये त्यांच्या घरी येऊन आता प्रश्न विचारणार आहेत. आता बँकेमार्फत कोणकोणत्या प्रश्नाची विचारणा या ठिकाणी आता बँका करू शकतात आणि त्याद्वारे नेमकं तुमची कर्जमाफी किती होणार, 2 लाख रुपयाची होणार की 1.5 लाख रुपयाची होणार की 1 लाख रुपयाची होणार, ही सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुमचं कर्ज माफ व्हावे जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघायचा आहे. जे काही शेतकरी आहेत त्यांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवायचा आहे. आता बघा नेमकं कोणकोणत्या चुका तुम्हाला सुधारायच्या आहेत, कोणत्या जिल्ह्यांची पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी होणार आहे, कोणकोणते जे शेतकरी आहेत तर या ठिकाणी कोणकोणते शेतकरी बाहेर पडणार आहेत. सर्वात पहिल्यांदा ही माहिती पाहण्याकरता व्हिडिओ लक्षपूर्वक आता तुम्ही बघून घ्यायचा आहे. सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी सांगण्यात आले म्हणजे 24 तासाच्या आतमध्ये जे काही बँकेचे कर्मचारी असतील किंवा बँकेचे अधिकारी असतील तर बँकेत तुम्ही कर्ज काढलेलं आहे त्यांचे जर आता अधिकारी चौकशीसाठी 100% येणार आहेत. त्यामुळं आता जे काही शेतकरी जर चूक केला तर कर्जमाफीपासून वंचित देखील शेतकऱ्याला राहावं लागणार आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी देखील या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्यांना करायला सांगितले. जे शेतकरी लवकरात लवकर ही गोष्ट करतील तर त्या बँकेच्या संदर्भातली बँक माहिती आहे जी जर तुम्ही तरच तुम्हाला या ठिकाणी कर्जमाफीचा फायदा जास्तीत जास्त मिळणार आहे.
अन्यथा एका चुकीमुळं कर्जमाफीपासून तुम्ही वंचित देखील राहू शकणार आहे. आता सध्या सरकारच्या सूचनेनुसार बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यावर असलेल्या शेती कर्जाच्या संदर्भात माहिती गोळा करणं देखील या ठिकाणी सुरू झालेलं आहे. 2 दिवस झालेलं आहे. तुमच्या सुद्धा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बँकेचे जे काही कर्मचारी असतील, अधिकारी असतील, माहिती घेण्यासाठी येणार आहेत. त्यामुळं आता तुम्ही सावधान राहायचं आहे. आता कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हे अधिकारी फिरणार आहेत, तुम्हाला कोणकोणत्या प्रश्नाची विचारणा केली जाऊ शकते, त्यानुसारच तुम्ही या ठिकाणी बरोबर उत्तर दिली तरच तुमची कर्जमाफी या ठिकाणी दिली जाणार आहे. त्यामुळं काल झालेल्या कॅबिनेट बैठकीनुसार बँक आता तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याची माहिती गोळा करण्यास त्यांना सांगितलेली आहे. आता ही माहिती गोळा करत असताना जर शेतकऱ्याची ही कामं अर्जंट तुम्ही नाही केली तर तुम्हाला ही जर चूक तुम्ही केली, तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची कर्जमाफी या ठिकाणी तुमची केली जाणार नाही. तुम्ही कर्जमाफीपासून वंचित देखील राहू शकता. मग तुम्ही आता नेमकं कोणती काय काळजी घ्यायचं आहे? तुम्हाला जर कर्जमाफी मिळवायची असेल तर कोणत्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत, कोणते कामं तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत. आता बघा, सगळ्यांनी बँकेच्या खात्यावरती 2 लाख पडण्यास देखील सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कर्जमाफीची अत्यंत गरज आहे. त्यामुळे सरकारने 10,000 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहेत. जर तुम्हाला कर्जमाफीची जास्तीत जास्त गरज असेल, तुम्हाला कर्ज या ठिकाणी आता सरसकट सर्व माफ या ठिकाणी द्यावंच लागणार आहे. ही चूक आता या ठिकाणी महत्त्वाचं काम करत असताना आता सगळ्यांनी ही माहिती सांगायची हे स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितले. आता सरकारने एक समिती देखील स्थापन करायला सांगितली होती. आता ती समिती देखील स्थापन झालेली आहे आणि त्या समितीचा अहवाल देखील अंतिम टप्प्यात आता सरकारने जमा केलेला आहे. आणि या अहवालानंतर आता ज्या काही बँकांनी सरकारनं आदेश दिलेत आणि त्या बँकेच्या आता जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत, यामध्ये देखील शेतकऱ्यांनी जिल्हा मध्यवर्ती कर्ज काढलं असेल किंवा या ठिकाणी कोणत्याही बँकेतून तुम्ही इतर कर्ज काढलं असेल तर पाहायला गेलं तर त्याच्यामध्ये ICICI bank असेल, नंतर कोटक महिंद्रा बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, महाराष्ट्र बँक असेल, तसं या ठिकाणी भूविकास बँक असेल, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोस्ट ऑफिस बँक असेल, ज्या बँका तुम्ही कर्ज काढलाय तर त्या बँकांना शेवटचा आदेश सरकारच्या माध्यमातून देऊन टाकलेला आहे. आणि शेवटच्या टप्प्यातील काही शेतकऱ्यांनी काय बाकी करायचं ठरवले बघा. आता प्रत्येक शेतकऱ्याची बँकेत देखील तपासणी होणार आहे. आता या तपासणी दरम्यान असंख्य जे काही शेतकरी आहेत या ठिकाणी अडकणार आहेत. त्यामुळे 70 लाख शेतकऱ्याची कर्जमाफी कदाचित वंचित पण राहू शकते. आता बघा, जी काही समिती नेमली आहे तर त्या समितीचा अहवाल सादर करायला सांगितला होता. त्यामध्ये मागच्या ज्या काही समितीने अहवाल सादर केला होता त्यामध्ये जवळपास फक्त आणि 20 लाख शेतकरी आता या ठिकाणी अपात्र करण्यात आले होते.
त्यामुळे आता एका चूक जर तुम्ही चूक केली तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी अपात्र राहू शकता. आता बघा, सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांचे जे काही आर्थिक सल्लागार आहेत प्रवीण परदेशी, तर त्यांच्या माध्यमातून समितीचे या ठिकाणी प्रमुख असणार आहेत आणि या समितीचा रिपोर्ट होता तर तो रिपोर्ट सादर करण्यात आलेला आहे. आता त्याच्यावर रिपोर्टवर सही देखील आता केलेली आहे. आता रिपोर्ट सादर करत असताना या रिपोर्टवर काही महत्त्वाच्या बाबी देखील आढळून आलेल्या आहेत. आता या समितीच्या अहवालमध्ये 14 जिल्ह्याचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आता या फक्त 14 जिल्ह्यामध्येच जे काही शेतकरी येतात त्यांना 31 डिसेंबरच्या आतमध्ये ही महत्त्वाची कामे करायला सांगितली आहेत. त्यांचेच कर्ज आता येणाऱ्या काळामध्ये 1 जानेवारी 2026 पासून माफ केलं जाणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता 24 तासाच्या आतमध्ये जे काही बँकेचे अधिकारी कर्मचारी तुम्हाला शेतीसंबंधी महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहेत, त्या बँकांना नेमकं तुम्हाला काय विचारणा करू शकते, यामध्ये नेमका तुम्ही शेती पिकासाठी जर तुम्ही खरोखर कर्ज काढले का याचा पुरावा तुम्हाला द्यावा लागणार आहे. शेतीसंबंधी कुठलीही बी बियाणे खरेदी करायला, शेतीची मशागत करायला, या ठिकाणी शेतीची कोळपणी करायला, खरंच यासाठी तुम्ही कर्ज काढला असेल तुमचे कर्ज या ठिकाणी या माफ केलं जाणार आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय जे काही शेतकरी 5 वर्ष प्रश्नाची उत्तर देतील आणि आता बँकेच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना सांगण्यात आले ते म्हणजे ज्यांचं कर्ज या ठिकाणी माफ केलं जाणार नाही असं सुद्धा या ठिकाणी केलं जाणार आहे. आता ही समितीचा जो काय अहवाल दिलाय यामध्ये थकीत शेतकऱ्याची संख्या वाढलेली आहे. आता काय केले समितीने बघा, प्रत्येक जिल्हावार याद्या या ठिकाणी काढून घेतलेल्या आहेत. आता जिल्हा प्रत्येक बँकेनुसार नेमकं किती शेतकऱ्याचं थकीत कर्ज आहे, त्यांची संख्या किती तयार झाली आहे, दुसरं कर्ज किती वर्षापासून थकीत आहे. आता हे दोन्ही शेतकऱ्याचं त्या ठिकाणी 2000 रुपये 21 जून पासून आता अर्ज भरायला सुरुवात देखील झालेली आहे. आता कर्ज कसे माफ होणार आहे याची माहिती देखील देणार आहे. आता 23 असेल, नंतर 22 तारीख असेल, 24 तारीख असेल. आता या ठिकाणी महत्त्वाचे कामं देखील तुम्हाला करून घ्यावे लागणार आहेत. आता किती वर्षापासून कर्ज तुम्ही थकीत ठेवले, आता सगळ्यात महत्त्वाचे पाहिले तर दुसऱ्याची यादी सरकारच्या माध्यमातून काढण्यात या ठिकाणी आलेली आहे. यादी देखील काढण्यात आल्यामुळे या यादीमध्ये असंख्य चुका देखील शेतकऱ्याच्या सापडल्यात. तर पहिल्या टप्प्यातील पाहायला गेलं तर 30 लाख शेतकरी या ठिकाणी बाहेर काढले जाणार आहेत. मग पहिल्या टप्प्यातील 30 लाख शेतकरी बाहेर गेले की त्यांनी काय केले तर पाहायला गेलं तर कर्जाचा आकडा देखील त्यांच्या समोरचा वाढला गेला जाणार आहे. त्यांच्या टोटल किती कर्ज तुमचं या ठिकाणी माफ केलं जाणार आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पुढची गोष्ट सांगितले, कोणत्या प्रकारचं कर्ज काढले, शेतकरी रेग्युलर कर्ज काढण्याची किंमत किती आहे, रेग्युलर नियमित भरणारे शेतकरी यामध्ये काय फरक आहेत, अशा प्रकारे 5 ते 4 मुद्दे या ठिकाणी अहवालामध्ये तुम्हाला विचारण्यात येणार आहेत. त्यामुळे आता जो काही तुम्हाला संपूर्ण डाटा आहे, जो काही डाटा आहे तुम्ही तर तो प्रवीण परदेशी या ठिकाणी आता जे संतोष समितीचे प्रमुख सल्लागार आहेत तर या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता बँकेच्या अधिकाऱ्यांना आता आदेश देखील देऊन टाकलेत. तुम्हाला कोणत्या प्रश्नाची या ठिकाणी विचारणा केली जाऊ शकते, जर तुम्ही योग्य जर या ठिकाणी कर्जमाफी या ठिकाणी जास्तीत जास्त केली आहे. तर आता बघा, शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता पाहायला गेलं तर रिपोर्ट्समध्ये देखील महत्त्वाचे या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आले होते. शेतकऱ्यांना जो काही लाभ मिळणार आहे तो या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आता जर तुम्ही या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा ठरणार म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून असेल, नंतर पाहिलं तर जे थकीत आणि चालू कर्जदार आहे तर हे कर्जदार देखील त्याची कागदपत्रे देखील जमा करायला सरकारने या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्नाचा दाखला झाला, नंतर मोबाईल नंबर असेल, आधार कार्ड लिंक केलेला असेल, मोबाईल नंबर चालू आहे का ते देखील पाहणं गरजेचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट लागणार आहेत, ज्यामुळे 99% शेतकरी अडचणीमध्ये येऊ शकतात. कारण गडगडबडीत तुम्ही डॉक्युमेंट म्हणजेच कागदपत्र काढण्यासाठी विसरला असाल तर जे काही फार्मर ID card आहे तर त्या फार्मर ID कार्डामुळे तुमचं जे कर्ज आहे या ठिकाणी आता कॅन्सल केलं सुद्धा जाणार आहे. कारण अनेक शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने फार्मर ID card काढल्याचं आपल्याला लक्षात आलेलं आहे. त्यामुळं फार्मर ID card तुम्ही काढला असेल जर तुम्ही अत्यंत महत्त्वाचे या ठिकाणी माहिती देखील या ठिकाणी समोर आले आहे, पुढे देखील ही माहिती संपूर्ण सांगणार आहे. आता परंतु या ठिकाणी तुम्हाला कोणकोणत्या 5 कागदपत्राची आता या 24 तासाच्या आतमध्ये बँकेचे अधिकारी कर्मचारी ही माहिती चौकशी देखील करू शकतात. आता 5 कागदपत्र कोणकोणते हे देखील पाहणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या 14 जिल्ह्याची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या तालुक्याची होणार आहे हे देखील विचारणं अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणते प्रश्न बँकेचे अधिकारी विचारू शकतात हे देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं पाहिजे जे आपले पवार सर आहेत, पवार सर देखील अतिशय महत्त्वाचं काम या ठिकाणी असलं जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही माहिती सरकारच्या माध्यमातून स्वतः कृषी विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पाहिलं असेल अत्यंत महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड. तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा, पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कर्जमाफीची वाट अजिबात बघू नका, असं मुख्यमंत्र्यांनी स्वतः देखील सांगितले. ही कर्जमाफी जर फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्याच्या सरकारला जाणार आहे, त्यामुळं गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्याची ओळख कशी हे देखील पिवळं आणि केसरी रेशन कार्ड ज्याच्या घरामध्ये त्याची ओळख त्या ठिकाणी गोरगरीब शेतकऱ्यांना म्हणून केल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळते. आता त्याचं कारण म्हणजे 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न ज्या शेतकऱ्याचं आहे त्यांना या ठिकाणी पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड दिलं जातं, तर या आधारे बाकीच्या शेतकऱ्यांना पांढरं रेशन कार्ड दिलं जातं. त्यामुळं पहिल्या नियमामध्ये तुम्ही बसणार असणार तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र तुमच्याकडे आहेत का ते देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे. पिवळे केसरी रेशन कार्ड झाल्यानंतर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्नाचा दाखला आहे का, यामध्ये जवळपास 20 लाख शेतकरी बाहेर निघणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नाचा दाखला पाहणं देखील अतिशय गरजेचं आहे. आता ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुम्ही मागील 3 वर्षाच्या आतमध्ये उत्पन्नाचा दाखला घ्यायचा आहे, म्हणजे कुठला 2023चा, 2024चा आणि 2023चा या तिन्ही वर्षामध्ये प्रत्येक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुमचं चेक केलं जाणार आहे. म्हणजे 2.5 लाखाच्या वरती ज्या शेतकऱ्याचं उत्पन्न गेलेलं आहे त्यांना देखील महत्त्वाचं पाहायला गेलं तर त्यांना सरसकट कर्जमाफीतून बाहेर काढलं जाणार आहे. कारण सरकारने फक्त गोरगरीब जे गरजू शेतकरी आहेत त्यांचंच कर्जमाफी या ठिकाणी केलं जाणार आहे, अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला पुढचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे तो म्हणजे 3 नंबरचा. जर तुम्ही कागदपत्र नाही दिला तर त्या कर्जमाफीचा फायदा तुम्हाला होणार नाही. त्यामुळे 3 नंबरचं जे कागदपत्र कोणतं आहे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. आता कोणती शेतकरी बांधवांनी या ठिकाणी 3 नंबरचं कागदपत्र तुमच्यासाठी बँकेच्या संदर्भातील, ते म्हणजे बँकेचं पासबुक, त्याचा IFSC code, त्यानंतर बँकेतील जे काही सर्व साधन आहेत, तुम्ही या ठिकाणी कोणत्या वर्षी तुम्ही कर्ज काढला, नेमकं कोणत्या कोणत्या कर्ज काढलेलं आहे, कोणत्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत कर्ज काढलेलं आहे, किती भरलेलं आहे ते देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे. किती व्याजदराने तुम्ही कर्ज काढलेलं आहे हे सर्व बँकेच्या खात्यामार्फत या ठिकाणी आता माहिती गोळा करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं येऊन चेक करू शकतात ते म्हणजे सर्व कागदपत्रे. आता कागदपत्र देखील या ठिकाणी तुमची चेक केली जाणार आहेत आणि त्या 14 जिल्ह्याची लिस्ट देखील या ठिकाणी समोर आलेलं आहे. आता बँकेचे अधिकारी तुम्हाला काय प्रश्न विचारू शकतात हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजावून सांगणार आहे. आतापर्यंत लगेच तुम्ही या ठिकाणी त्यानंतर लगेच व्हिडिओच्या शेवटी या प्रश्नाची उत्तर तुम्हाला बँकेचे कर्मचारी देऊ शकतात, जेणेकरून तुम्हाला जास्त नफा होणार आहे. आता बरोबर प्रश्नाची उत्तर दिली तर तुमचं एक पाहायला गेलं तुमचं कर्ज माफ होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अर्धवट बघू नका आणि ही माहिती देखील तुम्ही चुकू करू नका. आता कारण 5 वर्षातून कर्जमाफी या ठिकाणी कधी होणार आहे याची आपण वाट बघत होतो. त्यामुळे 2 मिनिटे सगळ्यात महत्त्वाचा वेळ त्या ठिकाणी द्या. सरकारने 10 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. आता जे तुम्हाला सांगणार की कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याचं कर्जमाफ केलं जाणार आहे, शेवटी या ठिकाणी सांगणार आहे की आता बँकेचे जे काही कर्मचारी आहेत तर त्या कर्मचाऱ्याला काय प्रश्न उद्भवतो ते म्हणजे जे जॉईन शेवटीपर्यंत बघायचं आहे त्या महत्त्वाचं म्हणजे 2 मिनिटाचं महत्त्वाचं काम बाजूला ठेवा आणि हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं गेलं तर 14 जिल्हे आहेत, त्या 14 जिल्ह्याची कर्जमाफी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी तुमची केली जाणार आहे अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं पाहायला गेलं तर या ठिकाणी पहिला जिल्हा सरकारच्या माध्यमातून आला होता, जो गरीब शेतकऱ्याचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्याचं नाव आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वांनीच कर्जमाफीबद्दल पहिल्या टप्प्यामध्ये होणार नाही. यामध्ये अर्धपूर पाहायला गेलं तर वेगवेगळे तालुके पहिल्या टप्प्यामध्ये घेण्यात आले आहेत आणि अधिकाऱ्यामार्फत तुमच्या कर्मचाऱ्याचा पाहायला गेलं तर या ठिकाणी ऊस तुमचा खाली केला जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचा तुमच्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याचं या ठिकाणी कर्जमाफी होणार आहे हे आता सांगण्यास तुम्ही सुरुवात करताय. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील तालुक्याची माहिती देखील या ठिकाणी समोर आलेली आहे. गंगाखेड, सिंतूर, सेलू, सोनपेठ, पाथरी, पालम या भागात जे काही शेतकरी राहतात त्यांना कर्जमाफीबद्दल विचार करण्यासाठी बोललेलं आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बीड जिल्हा. त्यानंतर पाहिलं गेलं तर कोणत्या अटी आणि लावण्यात आल्या आहेत, तर कोणाला आष्टी, पाटोदा, अंबाजोगाई या भागात जे काही शेतकरी बांधव राहत असतील त्यांना देखील कर्जमाफी पहिल्या टप्प्यामध्ये होणार असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे लातूर. तर लातूर जिल्हा निलंगा, रेणापूर, चाकूर, रेवणी, जळकोट, शिरनापूरजवळ ही गाव छोटंसं गाव आहे. परंतु कोणत्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी कर्जमाफीसाठी बँकेचे अधिकारी तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्याच्या घरामध्ये येऊ शकतात. आता तुम्ही त्याला 5 प्रश्न देखील विचारू शकता. कोणते या ठिकाणी महत्त्वाचे कागदपत्र आहे ते जमा करायला सांगितले, ते कागदपत्र देखील या ठिकाणी जमा तुम्हाला करावं लागणार आहे. आता कोणाकोणाचं कर्ज माफ होणार आहे त्यामध्ये मालेगाव, मंगळूर, पीर, कारंजा, रिसोड, मनोरा या भागामध्ये देखील शेतकऱ्याची कर्जमाफी केली जाणार आहे. आता सगळ्यात त्यानंतर सातारा, वाई जिल्हा पाहायला गेलं तर खंडाळा, कोरेगाव, फलटण, मानखटाव, कराड, पाटणा, जावळी या भागामध्ये देखील कर्जमाफी केली जाणार आहे. त्यानंतर हिंगोलीमध्ये कोणाचं कर्जमाफ होणार आहे बघा, त्यामध्ये बसमत, काळमनुरी, औंढा, नागनाथ, सोनगाव या भागातील शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यात येणार आहे. आता बँकेचे अधिकारी तुम्हाला 5 प्रश्न विचारू शकतात. त्यामधील पहिला प्रश्न सांगत आहे. आता या पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे तुम्ही ऐकायचं आहे. आता बघा, तुम्ही बँकेची कर्जमाफीसाठी पैसे मंजूर करून घेतलात म्हणजेच तुम्ही कर्ज काढले असेल. आता ते खरोखरच शेतकऱ्याच्या तुम्हाला पिकासाठी काढले का, तुम्ही कोणतं पीक काढले का, त्यावर त्या टायमाला औषधासाठी खरोखरच शेती पिकासाठी कर्ज काढलेलं आहे का, शेती पिकाला दुसरा प्रश्न विचारण्यात आला तो म्हणजे या ठिकाणी तुम्ही व्याजदराने कर्ज काढलेलं आहे आणि या ठिकाणी आत्तापर्यंत खरोखरच हे जे काय झालंय ते पिकासाठी करण्यात आलेलं आहे. आता पहिलं प्रश्नाची विचारणा देखील पत्रकारांनी करून आले. आता या ठिकाणी सरकारकडून तुमची अपेक्षा काय, तर किती कर्ज माफ करणार यावरती तर सगळ्या शेतकऱ्याचं एकच असेल, ती म्हणजे सरसकट कर्जमाफीवर. पण तो तसं या ठिकाणी 1.5 ते 2 लाखापर्यंत तुमचं कर्ज माफ होऊ शकते. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारण्यात आलाय तो म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फार्मर ID card काढले का, हे देखील तुम्ही पाहून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर फार्मर ID card देखील चेक केलं जाणार आहे, त्यामुळे तुमचे शेतकरी आहात तर हे ओळखपत्र तुम्हाला समजलं जाणार आहे. त्यामुळे फार्मर ID card तुम्ही जे चूक केले यानंतर पुन्हा काढण्यात यावं अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे महत्त्वाची पाहायला गेलं तर महत्त्वाची माहिती देखील या ठिकाणी समोर आली. आता कोणते 14 जिल्हे आहेत ते देखील पाहून घ्यायचं आहे. आता सगळ्या जिल्हे म्हणून ओळखले आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी होण्याची शक्यता वर्तवत आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर असेल, नंतर पाहिलं गेलं तर सातारा असेल, सातारा तालुक्या जिल्ह्यातील काही तालुका असतील, नंतर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, धाराशिव असेल, अहिल्यानगर असेल, या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी या 14 जिल्ह्यामध्ये केली जाणार आहे अशी माहिती देखील सरकारकडून समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जे आपलं संभाजी अर्जुन यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.